Hello and welcome back to our YouTube channel.
तर आज आहे Laxmipujan आणि लक्ष्मीपूजनाची तयारी आपली चालूच असते. <laughs> जे लक्ष्मीपूजनाचा दिवाळीचा मेन दिवस, आपली मेन दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असते. सो त्याची तयारी सगळेच जण करत असतात. सो आम्ही सुद्धा करत होतो. सो आम्ही आदल्या दिवशीच काही तयारी करून ठेवली होती आणि सकाळी उठल्यानंतर तोरणं लावणं, नंतर गाड्यांना हार घालणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि त्यासुद्धा आम्ही केलेल्या आहेत. सो या व्हिडिओच्या क्लिपनंतर तुम्हाला त्या बघायला मिळतील. आणि संध्याकाळी आपली पूजा सुद्धा असणार आहे. नेहमीप्रमाणेच आपण पूजा सुद्धा करणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्हाला अजून बाहेर सुद्धा जायचं. ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्या डिटेल्स मिळतील, आम्ही आज काय काय केलं आहे, कसं दिवाळी साजरी करणार आहे आणि लक्ष्मीपूजनाची पूजा कशी करणार आहे.
महत्वाची गोष्ट आहे जी आज होणार आहे, तर बघायला विसरू नका, पूर्ण एंडपर्यंत बघा व्लॉग.
फुलांचे हार आणि दरवाजाची सजावट सगळं काही रेडी केलेलं आहे. आता फक्त लावायचंच बाकी आहे. सो आम्ही कालच हे असे डेकोरेशनचे पीसेस बनवलेले आहेत आणि हे रिअल फ्लॉवर्स आणि रिअल लीव्सचे आहेत. आणि इथे बघितलं असेल तुम्ही, ते इथे माझे लावून झालेले आहेत. अरे इकडचं फूल पडला. डबल साइडेड टेपने चिटकवलं ना ते, तर काय काय पडतायत. सो हे सगळे लावून झालेत. आता अजून बाकीच्या ठिकाणीचे लावायचे. आता let's see, माझा वरती हात पोचत नाहीये, तुलाच लावायला लागेल.
मिला.
हां, मी इथे लावू का? इथे लावू हे?
हां.
इथे लावू त्याला. इथे बघ
हो.
काय केलं तू. सो ही अशा प्रकारे डोरचं डेकोरेशन दिसतंय, छान दिसतंय ना? दीदीची आयडिया होती. किती वेळ लावतो, दाखव दे.
हे उघडं कर ना, बनव बरोबर ना बनव.
हा हा, तुला येत नाही बघ.
<laughs> ओके.
हा, डेकोरेशन झालेलं आहे आणि सिम्पल आणि खूप असं सुंदर दिसतंय.
आई, क्या बन रहा है?
हो, बोल ना. स्वयंपाक चाललाय, वरण भात झाला, आता वरण भात चाललाय, बटाट्याची भाजी, बासुंदी, पुरी.
काय बनवते? हे काय बासुंदी? भारी.
भेंडी फ्राय झाले, चवळीची भाजी, वरण भात.
चवळीची भाजी पण करते?
हो, तुला भेंडी आवडत नाही ना, तुझ्यासाठी चवळी.
हां बरं. मला नाही आवडत. आईला माहिती आहे मला काय आवडतं ते, है ना?
हा, मग काय.
घाम किती आलाय तुला?
अरे गरमच होते इथे. काय
आणि 2-3 दिवसांनी गरमी खूप वाढली आहे.
गरमी वाढली, क्लायमेट चेंज झालं ना. ॲक्च्युली दीपावलीमध्ये थंडी पाहिजे असते. मग असं म्हणतात की बोचरी थंडी, गावाकडे असं म्हणतात बोचरी थंडी, की सकाळी अभ्यंग स्नानाच्या वेळेस खूप थंडी लागते. पण इथे तर काहीच नाही, जेव्हा बघा तेव्हा गरमच होते.
हां
<laughs>
हां, मग काय, सकाळी लवकर उठलं तरी गरमच आहे.
गरम होते काय.
चला बनव जेवण तू, आम्ही गाडीला हार लावून येतो तोपर्यंत.
हो हो हो, चालेल चालेल.
सो ताट रेडी आहे आणि आम्ही आलो आहे आता गाडीची पूजा करण्यासाठी. सो आमच्याकडे ज्या गाड्या आहेत त्यांची पूजा करणार आहे, त्यांना हार वगैरे घालणार आहे. आणि दिवाळीचा दसऱ्याचा हाच एक सण असतं की आपण गाडीची सुद्धा पूजा करतो. <laughs> आणि हा सूरज गाडीची चावी विसरलेला म्हणून आता वरती गेलेला परत आणि आता परत खाली आलाय. चल झाले सगळ्या गाड्यांचे करून झाले.
आता मग काय जेवण?
आता जेवण करू. आणि जी आज एक स्पेशल गोष्ट आहे जी आपण व्हिडिओच्या एंडमध्ये सगळ्यांना सांगणार आहे, दाखवणार आहे, ते घेण्यासाठी पण जाऊया.
नाही नाही नाही, इकडचं इकडचं नको आता, इकडचं.
इकडची नाही, इकडचं पडतोय.
टाकायचं हां.
ती रिंग त्याच्यात टाक, रिंग टाकून मग ते खेच.
आमचं चाललंय लक्ष्मीपूजनच्या डेकोरेशनची तयारी.
बरोबर.
हां.
सूरजला बिचारायला एवढा त्रास दिलाय की त्याचे केस सेंटर शॉक खाल्ल्यासारखे झाले.
<laughs>
हातातून सुटून चाललं ग, असं नको बोलू ग.
थकला बिचारा. सकाळी चालू द्या का काम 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 काय सण असला की जरा शौक लागा. त्याला शौक.
सूरज बोलतोय तू घे ग दीदी, मजे घेऊन घे, घेऊन घे माझे मजे.
आता मी काहीच बोलू शकत नाही.
बस बस.
हात दुखायला लागलं का?
हो, ते वर आहे ना असं.
त्या बाजूला पण लाव.
थांबा ना 2 मिनिटं, 2 मिनिटं.
छान दिसतंय पण.
हम्म.
आता कुठे? इथे.
हो.
सो जसं तुम्ही बघितलं, थोडंफार डेकोरेशन करून आता सूरज आणि मी निघालेलो आहे बाहेर. आणि जे आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सरप्राईज भेटणार आहे ते म्हणजे की आम्ही आई पप्पांसाठी दिवाळीसाठी एक छोटंसं गिफ्ट घेणार आहोत. तर असं असतं ना, दिवाळी असलं की मला तर गिफ्ट भेटतं, कारण काय सूरज आहे तर सूरज मला पाडव्याला गिफ्ट देतो, नाही तर सूरजला गिफ्ट मिळतं, दीदीला मिळतं, कारण काय बहीण भावाचं नातं आहे तर भाऊबीज असते. पण आपल्या आई वडिलांना कोणी गिफ्ट देत नाही ना. आणि आपले आई वडील प्रत्येक वेळेला आपल्याला बोलत असतात की तुम्हाला काय पाहिजे, दिवाळी येते, तुम्हाला काय पाहिजे. आमच्या पप्पा तर सारखे विचारत असतात. सो ह्यावेळेस आम्ही विचार केला की आपण त्यांना एक छोटंसं गिफ्ट देऊया आणि त्यांना पण हॅपी करूया. आणि त्यांना बिलकुल पण सांगितलेलं नाहीये. आईंना असं वाटतं की आम्ही कशासाठी वेगळ्या कामासाठी चाललोय, <laughs> बट आम्ही फटाफट डेकोरेशनचं थोडंफार काम आटपून निघालेलो आहे गिफ्ट घेण्यासाठी. सो आपण त्यांची रिॲक्शन मी तुम्हाला दाखवेल की गिफ्ट दिल्यानंतर त्यांची रिॲक्शन काय असणार आहे ते.
आणि फक्त आई पप्पांसाठीच नाही तर मम्मीसाठी पण घेतो, म्हणजेच प्राचीच्या मम्मीसाठी. पोचलो का ग? नाही. हा, तर प्राचीच्या मम्मीसाठी सुद्धा गिफ्ट घ्यायचं आहे. तर बेसिकली आपले जे आई वडील, आपले एल्डर्स आहे, त्यांनी लहानपणापासून आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी ठेवली नाही. नेहमी आपल्याला असं असतं की दिवाळी आहे, नवीन कपडे घ्या, नवीन हे घ्या, ते घ्या, आपल्याला कंटिन्युअस सर्व भेटतं. पण त्यांच्यासाठी आता त्यांचं वय झालंय, ते स्वतःसाठी काही हाऊस करत नाही, तर अपेक्षा पण नसतात.
आणि त्यांच्या कधी अपेक्षा पण नसतात, त्यांना असं वाटतं तुम्ही खुश राहा.
तर माझी अशी इच्छा आहे की आपण करायला पाहिजे.
सो त्यासाठी आम्ही आलेलो आहे. सो let's see आपण काय घेणार आहोत ते आणि काय रिॲक्शन असणार आहे, कुठला गिफ्ट घेणार आहे आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांची रिॲक्शन तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. So stay tune. बघ ना, दिवाळीचा पाऊस पडतोय. काय हा पाऊस, वेळ ही पावसाची.
तर
किसने दिलाई? हल्का सा, ज्यादा नहीं.
झालं. सो फायनली आम्ही घेतलेले आहे दोन्ही पण वॉचेस दोन्ही आयांसाठी. सूरज कुठे गेला? सूरज चला बिलिंग करायला.
कसं वाटतंय प्राची?
दोघांसाठी पण गिफ्ट घेऊन झालेलं आहे, फक्त पप्पांचं गिफ्ट बाकी आहे आता, ते घ्यायला जायचंय. वाजले, आई ओरडतील.
ठीक आहे, पण आई सरप्राईज बघून खुश होईल.
खूप खुश होते, खूप खुश होते. एवढा छान घेतलाय ना आम्ही जे घेतलंय ते तुम्हाला आई जेव्हा बघतील तेव्हा तुम्हाला पण दाखवेल. खूप खूप म्हणजे खूपच सुंदर आहे.
रेडी?
रेडी.
साडी दाखव. Special sari on Diwali.
Special special अशी आहे की ह्याच्यावरती दिया आहे. <laughs> सो दिवाळीसाठी दिया.
छान दिसते का?
आजकाल मी सगळे थीम वाल्या साड्या घालते, बघितलं ना तू?
हो,
गणपती होता तेव्हा गणपती थीम वाली साडी नेसलेली होती, दसरा होता तेव्हा देवी थीम वाली साडी नेसलेली होती, आणि आज दिवाळी आहे तर दिया थीम वाली साडी नेसलेली आहे. ज्या साड्या आहेत त्या मी घेतलेल्या आहे पोशाख बाय दिवा त्यांच्या इंस्टाग्राम पेजवरून, आणि त्यांच्या ज्या डिटेल्स आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. सो नक्की त्यांच्या पेजला जाऊन चेकआउट करा. त्यांच्याकडे अशा म्हणजे ह्या साड्यांसोबत अजून खूप वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, आणि हा मला तर एकदम युनिक कलर आहे जो की पेस्टल ब्ल्यू कलर आहे. आणि मी जसं मी लास्ट ब्लॉग मध्ये सुद्धा बोलले, यावेळेस मी सगळे पेस्टल कलर्स घेतलेले आहेत, कारण की सूरजला पेस्टल कलर्स आवडतात. सो त्यामुळे ही वाली साडी घेतलेली होती आणि ही खूप सुंदर दिसते. तयारी झालेली आहे. आम्ही खाली गेलेलो, तुम्ही बघितलं त्यावेळेला आईंनी आणि दीदींनी मिळून ही सगळी तयारी करून ठेवलेली होती आणि खूप छानपैकी सगळं सजवलेलं आहे. हे फायनल
किती छान बनवलं ना. मस्त.
ही सगळी तयारी झालेली आहे आणि आता फक्त पूजा स्टार्ट करायची आहे. तर तुम्ही बघू शकता की हे इथे सगळं पूजेचं साहित्य रेडी करून ठेवलेलं आहे. इथे पूजा मांडलेली आहे, इथे आमचा फराळ आहे आणि हे आमचं आहे फायनल डेकोरेशन. इथे वेगळ्या प्रकारचे दिवे आणलेले आहेत, म्हणजे दिसताना हे कासव दिसतंय आणि ह्याला मध्ये जे ऑइल टाकायचं आहे ते इथून टाकायचं आहे आणि इथून वात लावायची आहे. सो हे पंतीसारखेच दिवे प्रज्वलित होतील. त्यांनी दोन आणले, पण नाही पडणार बघा.
पण पण तू खालून टाकणार तर पडणार नाही का?
<laughs> बघा, तू लांबच राहा, साडीवर पड.
बघा. प्लेट घे.
आई शपथ, नाही पडलं रे.
वरती आलं का पण?
बघ तुझ्या हिशोबाने. अय डोलू मुलू, काय म्हणतो?
मुलू थकला आता.
गुड्डू.
थकला आता? हा, कधी येते बाळ?
काय माहिती, बाळाला काय लवकर बाहेर यायची इच्छा होत नाही.
<laughs> आहे थोडेच दिवस. आई कसली भारी दिसते. <laughs> कशी दिसते पप्पा आई?
स्मार्ट.
स्मार्ट दिसते, <laughs> ब्युटिफुल बोला, ब्युटिफुल दिसते.
ब्युटिफुल पप्पा.
बोला ना तिकडे थोडं करून.
ब्युटिफुल दिसते.
हा, लागतं का नाही दिवा?
सुनबाई कशी दिसते?
सुनबाई एकदम भारी. सो फायनली लागली आहे.
माझा घालतो.
पेटेल ना ती?
पेटली तर पाहिजे.
कुठून आणलंय प्राची तू?
ऑफिसमधून.
ऑफिसमधून आणलंय ते.
प्राची कासव आहे का बेडूक आहे?
सूरजसाठी बेडूक आहे. सूरज मगापासून बोलतोय बेडूकला, तुझा बेडूकला.
गणपती बाप्पा
मोरया
ती घंटी दे ना.
मंगलमूर्ती, सुख
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची.
करता
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. घरातल्या देवांना पण
आपण काय करायचं?
घ्यायचं
सब लोग आगे आ जाओ.
हे जागा नाही, फॅन नाही ना, एसीची हवा.
अभी एसी की हवा है.
हा
थांब दीदी, थांब तू बस.
दीदी पीठ द्यायला पण दे.
दीदी थांब, दीदी येऊन जाईल 2 मिनिटं.
तो देईल.
जा दीदी जा.
दीपू.
जाऊ आरती ना.
दीदी बाळाला पण दे का आरती?
हो दिली, बाळाला पण दिली.
सुखी संसार.
बाळा चांगली बुद्धी दे बाळाला.
बाळाला म्हणा आता लवकर बस झालं.
त्या गोष्टी आपल्या हाती नाही, त्याचं काहीच बोलायचं नाही.
तुला?
आपल्या हाती नाही, त्याच्या हाती आहे.
मैं तो रोज पूछती हूँ उसको, आ रहा है?
हाँ.
<laughs> थोड़े थोड़े टाइम के बाद कुछ हो रहा है?
25 इसलिए नहीं बोला.
<laughs> कल कैसा लगा जीजू रात को?
हाँ.
<laughs> हमने सोचा ऐसे ही कॉल करते हैं आपको.
हाँ, थोड़ा मुझे लगा कि जाना पड़ेगा.
भागना है.
हाँ.
हॅपी diwali. अरे गलत नहीं बोल.
आई.
हॅपी diwali दीदी, हॅपी diwali.
हॅपी diwali आपको भी.
Happy Diwali aunty.
अष्टपुत्रम सौभाग्यवती भव.
बापरे, अष्टपुत्रम.
Ashtaputra. Happy Diwali.
फिर यहाँ से लेके वहां तक सब क्रिकेट की टीम रहेगी.
आता एक काम कर.
Happy Diwali जीजू.
Happy Diwali happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
आई पप्पांचं.
Same to you. सुखी राहा, लवकर लवकर खुशी आण.
आई, happy Diwali.
Same to बेटा, सुखी राहा, सगळ्या इच्छा पूर्ण हो प्राचीच्या, सूरजच्या, त्याच्याबरोबर आमच्या.
Happy Diwali.
Thank you. बाबा खूप भोळे आहेत ग. बाबाला समजत नाही, शब्द कमी पडतात.
पप्पा, आई कशा दिसतात आज?
स्मार्ट दिसते ना?
स्मार्ट नाही, ब्युटिफुल.
आता परत बोला, परत बोला, प्राची विचारते.
पप्पा कसे दिसतात आई?
ब्युटिफुल.
कि आज ही हो जाएगा, मेरे को आभास हो रहा है बोलते हैं.
अभी रात को इसलिए आपको
तो हम लोग रात को इसलिए तेरे को फोन किए थे.
एक वेकअप कॉल की मुझे लग रहा है.
मैं जस्ट तभी इधर से ही गया था ना, तभी आए हम लोग देख रहे थे.
हाँ.
हा, तुमचा फोटो काढायचा आहे.
आता बघू. मैं तेरा जानू.
हा पप्पा, खरंच व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू नका करा.
आमच्याकडनं तुम्हाला छोटंसं गिफ्ट.
अरे बापरे, काय गरज होती बाई.
हॅपी diwali.
रिकामा उद्योग कसा करते तू?
तुम्हाला हॅपी diwali.
हॅपी diwali बेटा, पण कशाला करत बसले.
पाय पडून
बघा उघडून तुम्हाला
अरे वा,
रिकामा
प्राची,
आवडतं का?
उद्योग.
अरे वा, खूप छान.
अरे मग
सुखी राहा,
आधी बघा, उघडून बघा.
गेला आता
सुखी राहा, आनंदी राहा. वाव,
जेवायला
उघडून बघा.
मला घड्याळ आली, घड्याळ सुंदर.
रिकाम उद्योग करता पोरं.
मस्त दीदी, कसली भारी बघ.
अरे वा, मस्त आहे, खूप छान आहे. काढ ती, काढ आधी, घाल.
अरे वा, खूपच गोड आहे,
पोरं रिकामी उद्योग करत सुद्धा.
घालून बघ, घालून.
किती छान आहे, मस्त एकदम भारी.
आणि पॅटर्न रागा आहे.
कशाला एवढं करत बसायचं बेटानं.
घाल घाल, घालून बघ पटकन.
वाव,
पप्पांना शर्ट. पप्पा
तर भारी मस्त आहे. नाही म्हणणार नाही.
नाही म्हणणार.
तुम्ही पण पप्पा घालून बघा.
कसं दिसतंय ना डोळ्यांना आधी. हो, मस्त आहे, मस्त आहे.
छान दिसतोय गळ्यात.
नाही, कमी करायची गरज नाही. सुंदर आहे,
कशी दिसते आता?
एकदम भारी,
मस्त.
एकदम मस्त आहे.
आता ग्रीन डाईल जरा, ग्रीन डाईल खूप ट्रेंडिंग मध्ये आहे ना आता, म्हणून तेच घेतलं.
हा, मस्त आहे, एकदम भारी.
मम्मीला कधी गाड्या घ्यायची हौस होती.
हा,
खूप छान, मस्त,
साडीवरती पण छान वाटेल आणि ड्रेसेस वरती पण छान वाटेल.
छान वाटेल. ड्रेसवरही छान वाटेल. हा, मस्त.
खुश गाडी आहे.
नाही, ही पण त्यांनीच घेतली दिसून. मस्त, एकदम भारी. हा,
साडीवर पण मस्त मॅच झाली.
दीपावली मस्त जोरदार.
कोणी घेतली? सुरतची प्राचीन.
प्राचीने घेतली बाप्पा.
प्राचीने घेतली, प्राचीने.
व्हेरी गुड प्राची. माझ्यावरचं काम करून टाकलं. Thank you.
खूप छान आहे बेटा, thank you, thank you. आता मी राहू दे.
हा, घाला ना.
हा, मेन म्हणजे उतरत नाहीये, काही नाही, छान बसत.
एकदम छान बसला.
पप्पांनी लगेच दिलेला शर्ट घालून बघितलाय. कसं वाटलं पप्पा?
छान वाटलं.
तुझ्याकडे बघा ना.
लाजतात
माझ्या लाडक्या सुनेने आणला, मला आवडला.
पप्पा, लाजतात.
पप्पा सूरज बोले पप्पांचा चमचीने आणला.
पप्पा, हा चमचीच असते, काढून देतो मी. हा, हे सर्वच काढून देतो आता, झालं ना, काय टेन्शन नाही.
पप्पा, आई तुम्हाला कसं वाटलं घड्याळ?
खूप छान आहे, मस्तच एकदम.
आई घरचा कार्यक्रम घातली काय?
खूप आवडलं मला.
नाही नाही, ब्रँड मस्त.
आणि वेगळं आहे जरा काहीतरी, ग्रीन म्हणजे डायल मस्त वाटतं एकदम सुंदर. Thank you, thank you.
काढायचं काम.
आई खुश.
मजा आहे बाबा मम्मीची.
मस्त आहे. बड्डे गिफ्ट, diwali गिफ्ट, भारी भारी.
आले का फटाके घेऊन परत? हॅपी diwali. चला.
चला, खरंच फटाके आणले परत. वा. आज पाऊस पडला, मला वाटलं आज
सो आईंचं गिफ्ट देऊन झालं आणि तुम्ही बघितलं असेल आईंची रिॲक्शन किती छान होती ती. त्यांना ते गिफ्ट खूप आवडलं. त्याचा लिटरली म्हणजे असं घड्याळाकडे बघतच बसला होता, त्याच्यावर फोटो सुद्धा काढले.
खूप खुश होती, तिला खूप आवडलं ते. अँड तिची इच्छा होती खूप दिवसापासून आणि तिला खूप आवडली ॲक्च्युली घरी.
आणि आता आलोय आम्ही पनवेलला. एक आईचं गिफ्ट घेऊन झालं, आता दुसऱ्या आईला गिफ्ट द्यायला आलेलो आहे. सो let's see मम्मीची रिॲक्शन काय असणार आहे. ते आईची रिॲक्शन मी बघितली, मम्मीची रिॲक्शन कशी आहे ती मला बघायची आहे की मम्मी काय बोलणार आहे. मम्मी तर पहिले हेच बोलले, कशाला.
हा, ॲक्च्युली मम्मी बोलते कशाला, आम्ही कुठे घालते. आणि ॲक्च्युली मम्मी नाही घालत. पहिल्यांदा मम्मीच्या लाईफमधली पहिली वॉच, बरोबर?
हा, पहिली वॉच मम्मीने कधीच घातली नाहीये वॉच.
तर आता प्राची फर्स्ट वॉच गिफ्ट करणार आहे मम्मीला आणि बघू मम्मी काय बोलते त्याच्यावर.
मम्मीने पण खूप सुंदर पूजा मांडली आहे, मस्त पूजा मांडली मम्मी, मस्त केलंय.
छान मांडले ना? हे ना ते चिकटपट्टी लावली, त्याला कॉईन चिटकवले.
हा, छान केलंय एकदम.
काय बोलताय मम्मी?
दिवाळीला काय
जोरात बोल की. हा?
काय बोलताय मम्मी, काय घ्यायचंय?
तिला विचारते, तुला दिवाळीला काय घ्यायचं?
काय घेऊन?
काय घेऊन येणार पण?
ड्रेस.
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 मग
तुला काय घ्यायचं? तू घेणार तर मी घेणार.
हॅपी diwali.
diwali.
काय केलं फोन ठेवलं?
दिवाळीचं गिफ्ट माझ्या आणि सूरजकडून.
अरे
हा? बघ बरं, बघ बरं उघडून.
मला कशाला घेतलं अरे मी कधी घालू? मस्त एकदम. <laughs> खूप छान आहे, खूप छान.
आवडलं?
हो.
मम्मीचं पहिलंच घट विचार.
काय हो.
घड्याळ ना?
हो.
ह्याच्या आधी कधी घड्याळ नाही घातलं ना? बघ घालून.
नाही.
घातलं असेल कधीतरी शाळेत वगैरे, पण तेव्हा त्याच्यानंतर नाही, केव्हाच नाही घातलं.
अरे मला असं.
<laughs> काय नाही घालायचं. तुला कमी करायला लागतील कडी. आता ते मोठं होतंय, तर आपण कडी कमी करून आणू नंतर. कमी करायला पाहिजे होती, मला लक्षात नाही आलं. कसं आहे?
छान. मस्त.
घालत जा आता, काय नाही होत. एका हातात बांगड्या घालायचं, एका हातात घड्याळ घालायचं.
ड्रेसवर ना?
हा, असे ड्रेस घातल्यावरती, साडी घातल्यावरती पण घालायचं, छान दिसतं.
छान. मस्त एकदम.
घालशील?
हो, घातलं नाही कधी. <laughs> भारी.